श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या वार आहे शनिवार, दिनांक आहे 9 ऑगस्ट आणि या दिवशी आलेली आहे रक्षाबंधन. या दिवशी नारळी पौर्णिमा देखील आलेली आहे. नारळी पौर्णिमेलाच रक्षाबंधन हे येत असते. रक्षाबंधन हा सण बहीण भावाच्या नात्यामध्ये अगदी अतूट प्रेम निर्माण करणारा सण मानला जातो. बहीण भावाला राखी बांधते आणि त्याच्या दीर्घ आयुष्याची प्रार्थना करते. तसेच भाऊसुद्धा आपल्या बहिणीला तिचं सदैव रक्षण करण असं वचन देत असतो. तर पहा, श्रावण महिन्यात येणारी जी पौर्णिमा आहे तर तिला विशेष महत्त्व दिलं जातं. या पौर्णिमेला नारळी पौर्णिमा देखील म्हटलं जातं, श्रावणी पौर्णिमा देखील म्हटलं जातं. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर प्रत्येक पौर्णिमेला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करायची असते. आता बघा, जर तुम्हाला प्रत्येक महिन्यामध्ये शक्य झालं नाही तरीसुद्धा या महिन्यामध्ये म्हणजेच या श्रावण महिन्यातील पौर्णिमेला आपल्याला माता लक्ष्मीची उपासना ही आवश्यक करायची आहे. आणि ही नारळी पौर्णिमा जी आहे तर ती सुरुवात होणार आहे 8 ऑगस्ट रोजी. 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2:12 या नारळी पौर्णिमेची सुरुवात होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 9 ऑगस्टला 1:24 या पौर्णिमेची समाप्ती होणार आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार ही जी पौर्णिमा आहे तर ती उद्या म्हणजेच 9 ऑगस्टला साजरी करण्यात येणार आहे. या दिवशी आपण जे काही उपाय करू त्याचे पुण्यफळ देखील आपल्याला नक्की प्राप्त होणार आहे. तसेच या दिवशी विधिवत पूजनासह दान आणि स्नान याला विशेष महत्त्व आहे. जर तुम्हाला या दिवशी पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य असेल तर नक्कीच तुम्ही पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करावे. जर तसं शक्य नसेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, तो चॅनलवर जाऊन नक्की व्हिजिट करा. कारण आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण जर काही वस्तू टाकून आंघोळ केली तर त्याचे पुण्यफळ देखील आपल्याला त्याच पद्धतीने प्राप्त होते. या पौर्णिमेला विशेष असे योग तयार होत आहेत आणि या दिवशी शुभ योग देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये तयार होत आहेत आणि याचा फायदा आपल्याला मिळण्यासाठी, युनिव्हर्सचा फायदा आपल्याला मिळण्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये काही प्रभावी उपाय हे आवश्यक करायचे आहेत. त्यापैकीच एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सकाळीच उठल्याबरोबर आपल्याला उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. सकाळीच उठल्याबरोबर जर तुम्ही उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवली तर एका दिवसात म्हणजेच एका रात्रीत तुमचं नशीब बदलून जाईल, तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. इतका हा प्रभावी उपाय आहे. घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल.
तसेच 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जाईल, इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. तर पहा, ज्या घरातील महिला या श्रावणी पौर्णिमेला हा जो उपाय आहे तर तो सकाळीच आपल्या घरामध्ये करते, त्या व्यक्तीच्या घरामध्ये कधीही लक्ष्मी कमी पडत नाही. म्हणजेच त्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर स्वरूपात नांदते, त्या घरामध्ये भरभराट होते आणि त्या घरातून लक्ष्मी कुठेही जात नाही. तर पहा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे पैसा. पैसा नसेल तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये कोणतीही गोष्ट त्या व्यक्तीला खरेदी करता येत नाही किंवा त्या व्यक्तीला कोणतंही सुख प्राप्त होत नाही. आपण सर्वजण जे आहेत तर ते पैशाच्या मागच धावत असतो. आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहावा, घरामध्ये लक्ष्मी यावी यासाठी सर्वजण प्रयत्न करत असतात आणि त्यांच्या प्रयत्नांना यश मिळण्यासाठी असे काही प्रभावी उपाय आपल्याला करायचे असतात. तर जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, घरामध्ये वारंवार लक्ष्मी ही टिकून राहत नसेल, सतत ती चंचलपणे घराच्या बाहेर निघून जात असेल, घरात येणारा पैसा हे एका मार्गाने येतो परंतु घरातून बाहेर जाताना अनेक मार्गाने जात असतो, त्यामुळे ती लक्ष्मी टिकून राहण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये सुख शांती समृद्धी ही निर्माण होण्यासाठी, त्याचबरोबर आपली जे काही कष्ट आहे, मेहनत आहे त्याला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये भरभरून यश येण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये मुलं बाळं असतील, त्यांची प्रगती होत नसेल, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत दोष, अडचणी, संकट यासारख्या गोष्टी घडत असतील, त्या दूर होत नसतील तर हा एक उपाय अवश्य करायचा आहे. सर्व संकटांना मात करण्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. घरामध्ये लक्ष्मी ही चहूबाजूने येण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तो आपल्या घराचं सर्वस्व असतो. तिथूनच आपल्या घरामध्ये चांगले वाईट हे लोक प्रवेश करत असतात. माता लक्ष्मी तिथूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, अलक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये तिथूनच प्रवेश करत असते. म्हणूनच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने प्रवेश करावा, अलक्ष्मी घराच्या बाहेर निघून जावी, घरातील नकारात्मकता दूर होऊन जावी यासाठी आपल्याला हा उपाय सकाळी उठल्याबरोबरच करायचा आहे.
तर पहा, बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला ह्या सर्व गोष्टी माहीत देखील असतात की आपल्याला आज उंबरठ्याचं लेपन करायचं आहे, आपल्याला आज उंबरठ्यामध्ये दिवा लावायचा आहे, आपल्याला आज मुख्य दरवाजाची पूजा करायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे, परंतु आपण ह्या गोष्टी दुर्लक्षित करतो आणि आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या जाणवायला सुरुवात होते. आपण विचार करतच नाही की प्रत्येक वेळेसच ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे का? तर हो, आपल्याला ज्या ज्या सण असतात, वार असतात किंवा मग काही प्रभावी तिथी असतात, तर या तिथींना आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आपल्याला ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या अवश्य करायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कायमस्वरूपी स्थिर स्वरूपात राहील, आनंदी राहील. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला सकाळीच हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक लोटा जल म्हणजेच एक तांब्याभर पाणी तुम्हाला घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर शिंपडायचं आहे, बाहेर शिंपडायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याचा उंबरठ्यावरती शिंपडायचा आहे, मुख्य दरवाजावरती देखील शिंपडायचा आहे आणि स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन हे सर्वांनाच माहीत आहे. एक चम्मच हळद घ्यायची, त्यामध्ये एक चम्मच चंदन पावडर घ्यायची. जर चंदन पावडर नसेल तर काही हरकत नाही, थोडंसं गोमूत्र किंवा मग गंगाजल टाकून तुम्हाला हे जे लेपन आहे तर ते तुमच्या उंबरठ्याला द्यायचं आहे. त्यामध्ये गुलाबजल जर तुम्हाला टाकणं शक्य असेल तर नक्की टाका, गुलाबाचं अत्तर टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर तुमच्या उंबरठ्याला ते सारून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या उंबरठ्याची तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, अगरबत्ती लावून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक दिवा तुमच्या मुख्य दरवाजावरती प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, नसेल तर तेल घातलं तरी चालेल. त्यामध्ये 2 वातींची एक वात करून वात घालायची आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती प्लेटमध्ये ठेवून ठेवायचा आहे. आता बघा, तुम्ही ज्यावेळेस घरामध्ये प्रवेश करता तेव्हा तुमची उजवी साईड असेल अशा उजव्या साईडला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला थोडंसं कुंकवाची पेस्ट करायची आहे आणि त्याच्या साह्याने तुम्हाला तुमच्या बोटाच्या साह्याने किंवा मग तुम्ही काडीच्या साह्याने जरी स्वास्तिक काढलं तरीसुद्धा चालेल, परंतु तुमच्या डाव्या आणि उजव्या उंबरठ्यावरती तुम्हाला उंबरठ्याच्या साईडला तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. त्या स्वास्तिकला सुद्धा तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि स्वास्तिकला 4 बिंदू साईडच्या 2 रेषा ह्या अवश्य द्यायच्या आहेत. त्याशिवाय स्वास्तिक हे पूर्ण मानलं जात नाही. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर तुम्हाला त्याच कुंकवाच्या साह्याने तुमच्या उंबरठ्याच्या मधोमध 8 जे बोटं आहेत ते ओढून घ्यायचे आहेत, म्हणजेच तुम्हाला त्याचे टिळक हे द्यायचे आहेत. आता 8 बोटं का ओढायचे आहेत तर अष्टलक्ष्मी आपल्याला त्या उंबरठ्यावरती त्यांचं प्रतीक काढायचं आहे. तर पहा, लक्ष्मी ही आपल्याला धैर्य, प्रजनन शक्ती, त्याचबरोबर संपत्ती, ऐश्वर यासारख्या गोष्टी देणारी आहे. जीवनाच्या सर्व पैलू ज्या आहेत तर त्या आपल्याला देण्यासाठी ती 8 रूपांमध्ये प्रकट होत असते. त्यामुळे असे अष्टलक्ष्मीचे जे प्रतीक आहेत तर ते तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती द्यायचे आहेत. आणि अष्टलक्ष्मीचे प्रतीक देताना तुम्हाला प्रत्येक टिंब देताना प्रत्येक लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. अष्टलक्ष्मीमध्ये तुम्ही वैभवलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, त्याचबरोबर वीरलक्ष्मी, विजयालक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी आणि आदिलक्ष्मी अशा 8 लक्ष्मींचं स्मरण करून तुम्हाला ते बिंदू द्यायचे आहेत आणि त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. तर पहा, अशा पद्धतीने त्या अष्टलक्ष्मींचं तुम्हाला पूजन करायचं आहे. हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत आणि धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर तुमचा जो मुख्य दरवाजा आहे त्यावरती सुद्धा तुम्हाला एक स्वास्तिक काढायचा आहे. हळदीने स्वास्तिक काढा, त्यावरती 4 बिंदू, साईडच्या 2 रेषा द्या, त्याची पूजन करा. त्याचबरोबर श्री हा शब्द देखील तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती लिहायचा आहे. त्यानंतर मुख्य दरवाजाच्या पाठीमागच्या साईडने ओम वैष्णवे नमः हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला लिहायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये चणा डाळ जी असते पिवळी तर ती तुम्हाला ठेवायची आहे. त्यात थोडासा गूळ ठेवायचा आहे आणि ही जी प्लेट आहे तर त्या उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला ठेवायची आहे. आता बघा, दुपारी 12 वाजल्याच्या नंतर ती चणा डाळ आणि तो गूळ तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि तो गाईला खाऊ घालायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला गूळ आणि डाळ जी आहे तर ती गाईला खाऊ घालायची आहे. असं केल्याने देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि 33 कोटी देवी देवतांचे आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतात. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडीशी तुरटी जी आहे ती बांधायची आहे. त्याची पोटली तयार करून तुमच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला बांधायची आहे. तुम्ही ती जिथे तुम्हाला जागा असेल तिथे तुम्हाला ती बांधायची आहे. तुरटीमुळे आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे तर ती दूर होते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही आकर्षित केली जाते. जर आपण तुरटी ही आपल्या मुख्य दरवाजामध्ये बांधून ठेवली तर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नजरबाधा, नकारात्मकता, वाईट शक्ती ही प्रवेश करणार नाही. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करेल आणि आपल्या घरामध्ये सदैव आनंदाने नांदेल. तर पहा, त्याचबरोबर आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. आपल्या गॅस शेगडीवरती एक स्वास्तिक काढायचं आहे, त्याचे पूजन करायचं आहे. आपल्या घरातील जी अन्नपूर्णा आहे तर ती प्रसन्न राहणं तितकंच महत्त्वाचं आहे. ती आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता पडू देत नाही, त्यामुळे तिची पूजन देखील आपल्याला करायचे आहे. त्यानंतर आपली जी तुळस आहे तर तुळशीपाशी देखील तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. देवघरामध्ये एक स्वास्तिक काढायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. अशा पद्धतीने सर्व ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी अवश्य करायच्या आहेत. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे ती बाहेर निघून जाते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर स्वरूपात नांदायला सुरुवात होते. तर असा हा उपाय नक्की करून पहा. जे जे उपाय तुम्हाला सांगितले आहेत त्यातले जे जे तुम्हाला जमतील ते करायला नक्की करून पहा. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.